संतोष.
प्रमोशन मध्ये घ्यायला पाहिजे.
अरे ज्याचा
लगेच नका, ज्याचं झालं देत जाईल. अरे हो, पण ज्यांचं झालं
असू दे, मी काय म्हणतो, आता आम्ही बाहेर पडतो. हा, काही गर्दी राहणारच नाही अजिबात.
सगळ्यांना द्यायची आपल्या पाहुण्यांना, सगळ्यांना, कुणाला ठेवायचं नाही.
हा, ते इंदुरीला तसंच गेलतो ना आम्ही, झाले की लगेच बाहेर.
आणि तेजस, एक पांडुरंगाची घेतली ना, दत्तांची पण घे, मग सगळ्यांना भेटेल.
कोण कोण आले?
8484.
एकवीरा माते की जय, जोगेश्वरी माते की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उर्शेंदुराचे, कंठी धरते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लक्ष्मण भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंझुनते नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वटपाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गम भारी तुझवी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन माता तुझैसे नाही, चारी सगळे बंधू न बोले काही, काही पडलो प्रवाही, देखू भक्ता लागे पाप सिलवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्वाशा, केशापासून जोडी जोडी हो भाषा, अंबे तुझ वाचून आशा, झाला पदपंकजेशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव शोभे 28 विटवरी उभा, वामांगे रखमाई शोभा, उजळी का भेटी परब्रह्मा वेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जना. जय देव जय देव हो हरिपांडुरंगा, रखमाई वल्लभा राणीच्या वल्लभा, पावे जीवनदा. जय देव जय देव तुळसी माळा गळा कंठे वरगंधे, कासे पीतांबर फुललाटी.
देवा सुधारा भेटी शरण हनुमंत परवेराती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ हरिश्चंद्र पाळा सुवर्णाची कमरे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सगळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरव्या कुरवंटा येते चंद्रभागे मध्ये सोय्या घेती विद्या पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो संत येती चंद्रभागे मध्ये सर्व जगती दर्शने रामाचा जय होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वळाती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. लवकत्रे विशाळा ब्रह्मांडी माळा विषय कंठर काळा देहती ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा दुनिया राणी बाहे जुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ बाळू पावती ओ बाळू सुंदर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा घोडा नेनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा तुझे उजळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे ब्रह्माळ गळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू पावती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव. देवी व्यक्त सागर मतमय केले रामाने नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू पावती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवांदा सुंदर मदनारे पंचानन मनमोहन दुर्गारे कोटी देवाचे उच्चारे रघुनी रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू पावती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव. त्रिनाद त्रिमूर्ती दत्त हादाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शरण हनुमाना सुब्रमण्य योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गोरखा.
देव वाळीचा हरिव चिंता जय देव जय देव दत्त येऊन या उभा टाकला सर्वांगे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊन या आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय देव दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरिव चिंता जय देव जय देव दत्त लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन विठोपणाची झाली वळवण एका जनार्दनी दत्त ज्ञान. जय देव जय देव जय देव दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरिव चिंता जय देव जय आरती एकवीरा देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. कारलागडी वास तुझा भक्त सह्याद्रीच्या पायी सह्याद्रीच्या पायी कृपा दृष्टीने पाहावी सांभाळीसे लवलाई आरती एकवीरा. देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. चैत्राच्या शुक्ल पक्षी केव्हा उत्सव होई उत्सव होई भक्तगण मिळतासी पालखीती मिरवती आरती एकवीरा. देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायाचे चाकर पायाचे चाकर तव कृपा त्यासी त्यांना एकची आधार एकची आधार आरती एकवीरा. देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा. हस्त नक्षत्राचा वारा कोठे जीवन नाही तारा जीवन नाही तारा क्षण तुझ आठविता त्यांना तारीसी तू माता तारीसी तू माता आरती एकवीरा देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझा लागे, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
या पुढे, लवकर या.
तव पूजनाचे रमते मन भावे करुणे चेते, भावे करुणे चेते, जड संकटाच्या वेळी कडाडोनी प्रगट होसी, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. थोर तुझी ऐसी कीर्ती, किती बोलू अल्पमती, बोलू अल्पमती, भाव माझा धाव घेती, साक्षात्कार दाखवती, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
या पुढे आता लवकर, हाताला हात लावून घ्या लगेच. हाताला हात लावून घ्या.
शांत होई तृप्त होई, सेवा मान्य करी आई, मान्य करी आई, अभयाच्या झोळीवर चरणी ठेवी तो शिर, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारिण मने त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा, पूजा करावा, प्रकृती स्वभावा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. एकवीरा माते जय जोगेश्वरी माते की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. कैलास राणा शिवचंद्र मौली, फलेंद्र माता मुकुटी धरावी, कारुण्य सिंधू दुःखहारी, तुझवीन शंभो मजकोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मनसाय माझे, त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुहाळ कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविला महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. एकविरा माते की जय, जोगेश्वरी माते की जय. सदानंदाचा आई माऊलीचा भवनाथाचा चांगले मंगलमूर्ती मोरया. हर हर महादेव.
हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया शांतता राखायची.
हॅलो, आलेल्या सर्व आई एकविरा भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन. भक्तांना नम्र विनंती, कृपया मंदिरामध्ये शांतता राखायची आहे. कृपया लक्ष द्या, कुणीही गडबड गोंधळ करणार नाही. आपल्याकडे कोणाला त्रास होईल अशी वर्तणूक करू नका. कृपया लक्ष द्यायचं आहे. गाभाऱ्याजवळ ज्या भक्तांचं दर्शन होत आहे, कृपया पुढे चला, कोणी थांबवण्याचा येणार नाही. श्री आई एकविरा पायथा मंदिर शक्तीपीठ वेहेरगाव यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. तुम्हाला भक्तांना नम्र विनंती.
माता एकविरा पायथा मंदिर या ठिकाणी आरती झाली. जरा भाविकांनी मंदिरामध्ये शांतता घ्यायची पडेल. भाविक मंडळी कृपा करून सर्वांनी शांतता.